सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. पोळा हा सण अवघ्या काही दिवसावर आला असल्यामुळे सर्जे राजाला सजवण्यासाठी लागणारे मनलोभनीय साहित्य दुकानदारांनी आपल्या दुकानांमध्ये सजवले आहे. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज घोटी.
त्याला काही गरज नाही ना, तिथले पट्टी असते ना, पट्टी डायरेक्ट बसून जर असलं तर मग.
सोमवार है ना, तो चाय वाले बंद रहते ना.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पोळ्याची पूर्ण तयारी आता कंप्लीट होत आली आहे. तर सर्जा राजासाठी लोकांना जे साधन लागतं आहे ते सगळं अवेलेबल झालं आहे. पावसाचा अंदाज यावेळेस खूप चांगला असल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये पण खूप उत्साह आहे या सणाबद्दल. हे येत्या 22 तारखेला हा सण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये साजरा होणार आहे. याची तयारी पूर्ण कंप्लीट झालेली आहे.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.